आज सातारा रेस्ट हाऊस येथे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस एकशे चारवी जयंती आहे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभावसाठी त्यानिमित्तानं आम्ही सर्व समितीच्या वतीने आज कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना बोलवून प्रेस घेतली होती त्याच्यामध्ये सर्व कार्यक्रम मी बऱ्याच बरेच सगळे डिक्लेअर केलेले आहेत तरी पण परत एकदा सांगतो सकाळी अकरा वाजता समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीला साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येणार आहे दुपारी बारा वाजता जर पाऊस आला नाही तर भव्य मोटरसायकल रॅली होणार आहे शाहू चौक ते गोलबाग आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून परत शाहू चौक येथे ती बाईक रॅली आपण घेणार आहोत एक वाजता येणाऱ्या सर्व पाहुण्यांचा आणि मान्यवरांचा सत्कार तसेच साहित्यरत्न लोकशाळा अनाभाव साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये बाहेर शंभर किलो जिलेबीचे वाटप करण्यात येणार आहे पाणी आणि उपहार वाटप करण्यात येणार आहे तसेच दुपारी दोनच्या आसपास तमाशा कलावंतांचा सा सत्कार सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार असा हे घेण्यात येणार आहे तसेच त्याच्यामध्ये सन्मानामध्ये फकीरा कादंबरी आणि इतर अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची जी, जी लेखणी आहे ती देण्यात येणार आहे तसेच यशवंत उद्यान येथे भव्य असं रक्तदान शिबीर तरुणांसाठी आपण आश्वासन दिलं सर सर्व सर्वांना की आपण सर्व तरुणांनी एकत्र येऊन अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर करावं त्या तिथं आपण यशवंत उद्यान इथं जे मंडप आहे त्या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे त्यामध्ये आपण वृक्षारोपण ठेवले थेव, ठेवलेलं आहे आणि इतर कार्यक्रम पण आहेत आणि सायंकाळी जे मिरवणूक आहेत असतात त्यांना आपण सन समितीच्या वतीनं चिन्ह देणार आहोत आणि त्या सन्मान चिन्ह देऊन जे आ आरास करतात सजावट करतात असे चित्ररथांना आपण मोठ्या एक दोन दोन तीन तीन फुटाच्या ट्रॉफ्या आहेत त्याच्यावर समितीचं नाव येणार आहे आणि साहित्यरत्न लोकशाही साठे यांचा फोटो येणार आहे असं सर्व एकंदरीत कार्यक्रम आहेत मी आपल्या सर्वांना ती कार्यक्रमाची पत्रिका दिलेली आहे तर आपण सर्व ही जी कार्यक्रमाची रूपरेषा आहे ते आपण आपल्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोहोचवावी अशी मी नम्र विनंती करेल